आज आपण आहोत भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते रविन्द्र ढोकणे यांच्याकडे. बुलढाणा जिल्ह्याच्या महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या बाबत भारतीय जनता पक्षाने केलेल्या सर्वेमध्ये ते यावर्षी खऱ्या अर्थानं उमेदवार म्हणून लायक नाहीत अशा पद्धतीचा सर्वे झाला होता. त्यामुळे या जिल्ह्याची उमेदवारी ही भारतीय जनता पक्षाला द्यावी असा सर्वे झाला होता. परंतु हे सर्व होत असतानासुद्धा बऱ्याच वेळा यामध्ये चर्चा झाल्या, वाटाघाटी झाल्या, परंतु राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांचा प्रभाव वाढल्याने कदाचित ही उमेदवारी प्रतापराव जाधव यांनाच पुन्हा दिल्या गेली. अर्थात प्रतापराव जाधव हे यावेळेस चौथ्यांदा या उमेदवारीमध्ये उभे आहेत. यापूर्वीसुद्धा ते उमेदवार होते, पण त्यांची ही उमेदवारी यावेळेस अत्यंत वादग्रस्त वाटत होती आणि असं असतानाही महायुतीमध्ये त्यांना उमेदवारी दिली गेली. मी भारतीय जनता पक्षाचे नेते रविन्द्र ढोकणे, जे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यांना विचारतो की आपण सुरुवातीपासूनच भाजपाने प्रतापराव जाधव यांना अशा पद्धतीने विरोध करण्याचं कारण काय नेमकं?
तसं जर पाहिलं तर सुरुवातीपासून हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला सोडावा अशा तऱ्हेची भाजप कार्यकर्त्यांची मागणी होती.
बरोबर.
त्या अनुषंगाने त्यांचं कार्यही सुरू होतं. अत्यंत जोमाने कार्यकर्ते काम करत होते.
बरोबर.
त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री भूपेंद्रजी यादव त्यांची नियुक्ती इकडे झाली.
बरोबर.
त्यांच्या 3-4 मिटिंग झाल्या.
हो.
आणि मी कोर कमिटीचा सदस्य असल्यामुळे वेळोवेळी कोर कमिटीनी त्यांच्यासमोर आपली बाजू मांडली आणि भारतीय जनता पक्षाला हा मतदारसंघ सोडणे किती सोयीचे आहे आणि या निमित्तानं मोदीजींना इथून एक खासदार मिळू शकतो पक्षाचा अधिकृत, त्या हिशेबाने इथे बांधणी झाली.
बरं. बरं. बरोबर.
परंतु कोर कमिटीने वारंवार, ज्यामध्ये आमदार आहेत, माजी आमदार आहेत आणि इतर सर्व संघटना, इतर सर्व आपल्या भारतीय जनता पक्षाच्या विंग इतर विंगचे अध्यक्ष आहेत, या सर्वांनी वेळोवेळी मागणी केली की यावेळेला भारतीय जनता पक्षाला सोडून घ्या आणि वरिष्ठांनी त्याच्यामध्ये लक्ष घालतो असं सांगितलं आणि त्याच पार्श्वभूमीवर कार्यकर्ते खूप जोमानं काम करत होते.
बरं.
परंतु वरच्या राजकारणाच्या हिशोबाने हा मतदारसंघ सेनेचे आमदार, सेनेचे खासदार माननीय प्रतापरावजी जाधव यांना सोडण्याचा निर्णय झाला.
बरं.
त्यापूर्वी विजयराजजी शिंदे माजी आमदार यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला.
बरोबर.
त्या अनुषंगाने त्यांनी अर्ज दाखल केल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्यासोबत होतो.
बरं.
परंतु नंतर असा घटनाक्रम झाला. त्याच वेळेला सेनेचे आमदार माननीय संजयजी गायकवाड साहेब यांनी देखील अर्ज दाखल केला होता व नंतर वाटाघाटीमध्ये असे ठरले की माननीय विजयराजजी शिंदे हे माननीय श्वेताताई
महाले
महाले पाटील आणि जिल्हाध्यक्ष श्री गणेशजी मांटे यांच्यासोबतच सर्व कार्यकर्ते कोराळी येथे श्री चंद्रशेखरजी बावनकुळे प्रदेशाध्यक्ष यांच्या भेटीला गेले आणि तिथे गेल्यानंतर प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत बोलणं केलं, विजयराजजी शिंदे यांचं बोलणं करून दिलं, श्वेताताईंचं बोलणं करून दिलं, त्याच्यानंतर एकनाथजी शिंदे साहेबांसोबत बोलणं झालं आणि खुद्द प्रतापरावांसोबतही बोलणं झालं.
बरं.
आणि यावेळेला कशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या अनुषंगानं आता आपल्याला मोदीजींना मदत करायची आहे आणि एक खासदार हा आपला गेला पाहिजे युतीचा. या अनुषंगानं आपण उद्या पत्रकार परिषद घ्या, त्याच्यामध्ये आपली भूमिका मांडा आणि नंतर मग आपण विड्रॉल करा, अशा तऱ्हेचं नागपूरला ठरलं.
बरं.
आणि नागपूरला ठरल्यानंतर मग निघाल्यानंतर आम्ही घरी पोहोचतही नाही तर सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी असं वक्तव्य केलं की त्यांना म्हणून काही उपयोग नाही, विजयराज शिंदे यांना म्हणून काही उपयोग नाही, त्यांना उभंच राहू द्या, त्यांना 1500 मतं मिळतील.
बरं.
आणि याआधी त्यांनी प्रतापराव जाधवांच्या विरोधात काम केलेलं आहे, आनंदराव अडसुळांच्या विरोधात काम केलेलं आहे, त्यांच्यामुळे त्यांच्या म्हणण्याला काहीही महत्त्व देऊ नका, अशा तऱ्हेचं स्टेटमेंट केलं.
हे कोण केलं?
हे स्टेटमेंट आमदार संजय गायकवाड यांनी केलं, बुलढाण्याचे आमदार.
बुलढाण्याचे आमदार. बरं.
आणि त्या तिथूनच मग मित्रपक्षाचे कदाचित तुमचे पहिले संबंध असतील, ते संबंध वेगळे आहेत.
बरोबर.
आज हे आमच्या जिल्ह्याचे प्रचार प्रमुख आहेत, निवडणूक प्रमुख आहेत विजयराजजी शिंदे.
विजयराज शिंदे. बरोबर.
त्यांच्या बाबतीत अशा तऱ्हेचं वागणं हे आम्हाला पसंत पडलं नाही.
बरोबर. बरोबर.
या आधीही माननीय संजय गायकवाड साहेब स्वतः प्रतापरावांनीही जेव्हा हे उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये होते, उद्धव साहेबांसोबत गेले होते, त्यावेळेला माननीय मोदीजींबाबतही अपशब्द वापरले, माननीय देवेंद्रजीबाबतही अपशब्द वापरले, माननीय संजूभाऊ कुटेच्या बाबतही आई बहिणीबद्दलही बोलण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
अशा तऱ्हेनं त्यांनी एकतर्फी भूमिका घेऊन यासोबतच जेव्हा संजूभाऊ कुटे बुलढाण्याला गेले त्यावेळेला त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते गेले, त्या कार्यकर्त्यांवरही गुन्हे दाखल करण्याचं काम संजय गायकवाड यांनी केलं, त्यांच्या गाडीवरही हल्ला केला.
हां. हो, त्यांच्या गाडीवर सुद्धा हल्ला वगैरे.
अशा रीतीनं आता मित्रपक्षाचे असल्यानंतरही अशा तऱ्हेचं त्यांचं वागणं हे आम्हाला पसंत पडलं नाही.
बरोबर. बरोबर.
आणि हे तर इतर वेळची गोष्ट होती, परंतु निवडणुका तोंडावर असतानाही संयम न ठेवता केवळ भारतीय जनता पक्षाचीच गरज आहे मोदीजींसाठी अशा तऱ्हेचं त्यांचं वागणं हे आम्हाला कुठेतरी खटकलं.
हां. बरोबर. हं. हं.
यावेळेला त्यांनी असाही विचार करायला पाहिजे होता की मोदीजींना मदतीची गरज तर आहेच एका खासदाराची, पण खासदार म्हणून निवडून येण्यासाठी यांचे जे माणसं आहेत याचीही आवश्यकता आहे.
हं. हं, हं. बरोबर.
खासदार म्हणून प्रतापराव निवडून आले पाहिजे हे यांना आवश्यकतेच होतं, परंतु त्याचा विचार न करता केवळ भारतीय जनता पक्षाला म्हणजे गुलाम असल्यासारखं वागून या लोकांनी, बटीक असल्यासारखं वागून या लोकांनी असं वागणूक केली.
गरज आहे. हं. हं, हं, हं. म्हणजे 3 वेळा आपण खासदार झालो आहे, त्यामुळे आपलीच मक्तेदारी कायम आहे असं प्रतापरावांना वाटलं होतं.
हां हां
कदाचित तसंच या संजय गायकवाडांना सुद्धा वाटत असेल. त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपली उमेदवारी म्हणजे आपला हा बालेकिल्ला आहे असं समजून कदाचित त्यांनी भाजपाच्या कार्यकर्त्यांना दुय्यम स्थान दिलं असंच असेल ना?
हां बहुतेक त्यांच्या म्हणण्यानुसार वास्तविक पाहता जर तसं पाहिलं तर संजय गायकवाडांचं वागणं म्हणजे ते कोणाला कधी काय समजतील याचा काही नेम नाही आणि त्याच्यामुळे ते जे काही बोलत असतील
हां हां. बरोबर. हं.
ते वास्तविक पाहता प्रतापरावांना त्रासदायकच स्टेटमेंट आहेत.
अगदी अगदी अगदी. मध्यंतरी विजयराज शिंदे यांनी सुद्धा, विजयराजने आपले तुमचे संजय गायकवाड यांनी सुद्धा एक अर्ज भरला होता, ते म्हणजे ते शिवसेनेच्या म्हणून, तर त्यावर काय होईल?
हां हां मग आता प्रश्न तोच होता की मग आमचे विजयराजजी शिंदे यांनी जेव्हा अर्ज भरला त्याच्यावर अनेक लोकांनी गजब तयार केला,
हं. हं. कोण्या लोकांनी?
बाकीच्या सर्व लोकांनी, मित्रपक्षांनी, सेनेच्या लोकांनी.
सेनेच्या? बरं.
परंतु त्यावेळेला त्यांचं असं म्हणणं होतं की अर्ज भरणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार किंवा मतदारसंघ भाजपला सुटला पाहिजे.
हं. हो. हं. हं, हं.
त्यावेळेला प्रतापरावांची उमेदवारी जाहीर नव्हती आणि त्याच्या आधीच पहिल्या दिवशी संजय गायकवाडांनी अर्ज भरला आणि जेव्हा अर्ज भरला तर त्यांना विचारणा झाली तर ते माझा गेम प्लान होता त्या अंतर्गत मी अर्ज भरला आणि मी अर्ज भरल्यामुळेच प्रतापरावांना तिकीट जाहीर झालं अशा तऱ्हेचं त्यांचं म्हणणं होतं.
बरोबर. हं, हं. हो. हं, हं. हं, हं, हं.
त्यावर मग शिंदे साहेबांनी अर्ज भरला. शिंदे साहेबांनी अर्ज भरल्यानंतर वरिष्ठांनी त्याची दखल घेतली, त्यांना कोराळीला बोलावून घेतलं आणि श्वेताताई महाले पाटील, डॉक्टर गणेश मांटे जिल्हाध्यक्ष आमचे घाटाच्यावरचे, हे सर्व त्या ठिकाणी होते आणि त्या सर्वांच्या उपस्थितीत असं ठरलं.
हं, हं. हां, हां. हं, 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 हं. हो.
परंतु ते ठरल्यानंतरही संजय गायकवाडांनी आपली अरेरावीची आणि तिरसट भूमिका सोडली नाही.
हं, हं. हं, हं. काय बरं, हे सर्व होताना संजय गायकवाडांनी मग त्यांचा अर्ज मागं का घेतला?
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की माझा गेम प्लॅननुसार मी अर्ज भरला आणि प्रतापरावांना माझ्यामुळे तिकीट मिळालं, त्यामुळे मी माझा गेम प्लान पूर्ण झाल्यामुळे मी मागे घेतला.
हां, त्यामुळे बरोबर बरं भारतीय
मागे घ्यायचंही काम पडलं नाही त्यांना, त्यांनी अर्जच चुकीच्या पद्धतीने भरला होता म्हणून तो रिजेक्ट झाला.
बरं बरं बरं. मग त्यानंतर भाजपाच्या वतीनं विजयराज शिंदेंनी अर्ज भरला होता.
हां,
मग विजयराज शिंदेंवर काही असं प्रेशर आलं की विजयराज शिंदेंनी अर्ज का भरला, किंवा भाजपाची काही मंडळी त्यांना नाही नाउमेद करत होती का?
नाही, आमच्यासारखे घाटापासून सर्व कार्यकर्त्यांची ज्यांची इच्छा होती की हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला सुटावा, त्या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर विजयराज शिंदे साहेबांनी अर्ज भरला.
भरला.
हां,
मध्यंतरी घाटावर जेव्हा पहिल्यांदा प्रतापराव जाधवांनी एक सभा ठेवली होती कार्यकर्त्याची, त्या सभेमध्ये सर्व म्हणजे मित्रपक्षाच्या लोकांना आमंत्रित केलं होतं. पण तुमचे घाटावरचे जे काही पदाधिकारी आहेत, अर्जुनराव वानखडे वगैरे, यांना त्यांनी बोलावलं नव्हतं. त्यामुळे भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना प्रतापराव जाधव हे तुसळेपणाची वागणूक देतात, तो सुद्धा असंतोष त्या ठिकाणी निर्माण झाला होता. आणि होम पिचवरच प्रतापराव जाधवांना पहिला विरोध झाला होता.
बरोबर.
तर मग असा होम पिचवर आणि तुमच्या घाटाखाली विरोध केल्यानंतर तरी पक्षाने उमेदवारी देऊन आता प्रतापराव जाधवांचं राजकीय भविष्य कसं असेल?
आता जवळपास मतदान झालेलं आहे आणि नेहमी आपण पाहतो जेव्हा जेव्हा मतदान कमी होते त्याचा फटका हा सत्तारूढ पक्षाला होतो आणि त्याच्यामुळे याचा फटका प्रतापरावांना बसण्याची शक्यता वाटते.
बरोबर. बरं, अच्छा. महाविकास आघाडीचे जे आहेत नरेंद्र खेडेकर हे सुद्धा घाटावरचे आहेत, प्रतापराव सुद्धा घाटावरचेच आहेत. मला हे म्हणायचं आहे ढोकणे साहेब की आपल्या खासदारकीच्या निवडणुकीत सामान्यपणे कधी काळी मुंबईचे अडसूळ होते, कधी काळी नागपूरचे वासनिक होते, आणि आता त्यांच्यानंतर जे काही उमेदवार खासदारकीसाठी आहेत ते घाटावरचेच आहेत. घाटाखाली असा कोणी सक्षम उमेदवार नाही काय की जो खासदार म्हणून निवडून येऊ शकते असा?
नाही, घाटाखालचे उमेदवार म्हणजे आपले कृष्णरावजी इंगळे साहेब मागच्या वेळेला उभे होते, परंतु त्यावेळेला मोदीजींची लाट असल्यामुळे त्यांना पराभव पत्करावा लागला.
बरोबर बरोबर. अजून काही शेगावमधून एक अर्ज भरला होता काँग्रेसच्या काही नेत्यांनी, त्यांनासुद्धा अशाच पद्धतीचं काही ठिकाणी मुंबईला दिल्लीला बोलवून त्यांचंसुद्धा खच्चीकरण करण्यात आलं, त्यावर काय सांगता येईल?
नाही, आता कसं वाटाघाटीमध्ये तो मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला सुटला होता आणि त्याच्यामुळे मग त्यांनी माघार घेतली असावी.
बरोबर बरोबर. कदाचित. एकंदरीत काय तर जिल्ह्यामध्ये प्रतापराव जाधव यांच्याप्रती भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे नाराज आहेतच. ढोकणे साहेब, मला हे विचारायचं आहे की तुम्ही ज्या आमदार संजय कुटे यांच्याप्रती असं बोलता, कधी काळी आमदार संजय कुटे सुद्धा संघटनेमध्ये काही जिल्हाध्यक्ष किंवा प्रदेशचे अशा पदाधिकारी होते.
बरोबर.
हे सर्व तुम्ही जेव्हा असं स्वतःचं मत व्यक्त केलं किंवा पक्षातील कार्यकर्त्याचं मत व्यक्त केलं, भावना व्यक्त केल्या, याला तुम्हाला पक्षांतर्गत काही आपल्यावर दबाव किंवा आपल्यावर काही हे नशी कारवाई होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, प्रश्न असा आहे की वास्तविक पाहता नेत्यांच्या बाबतीत आदरणीय कुटे साहेबांच्या बाबतीतही त्यांनी अत्यंत आई बहिणीवरून शिवीगाळ केली.
हे तुम्हाला पटते, मग कुटेंना का पटत नाही?
हां, तर मग प्रश्न असा आहे की कदाचित भावी राजकारणासाठी किंवा पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे ते कदाचित चूप बसलेले असतील.
बरं, हां हां हां, असं असू शकते. बरोबर बरोबर.
हां,
कारण खऱ्या अर्थानं तुम्ही जेव्हा वृत्तपत्रामध्ये तुमच्या अनुषंगाने बातमी आली, समाज माध्यमावर तुमचं मत व्यक्त झालं, आमच्यापर्यंत ती माहिती आली, तेव्हा असं वाटायचं की निश्चितच, कारण ज्या मतदारसंघामध्ये तुम्ही राहता त्याच मतदारसंघाचे आमदार संजय कुटे आहेत आणि संजय कुटेंचा अपमान जो डॉक्टर आपल्या संजय गायकवाडांनी केला याची खंत जी तुम्हाला वाटते तर तशी खंत कुटेंना वाटायला पाहिजे होती.
बरोबर.
मध्यंतरी वरोडबकालला एक सभा झाली, भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय नेते किंवा पदाधिकारी JP Nadda यांची सभा झाली.
JP
त्या सभेमध्ये संजय कुटेंनी तुमच्या त्या स्टेटमेंटवरून काहीतरी असं वक्तव्य केलं की भाजपाची काही मंडळी नाराज आहे, तर तो प्रामुख्यानं तुम्हाला दिलेला आहे टोला असा आहे असं वाटत नाही का?
जर आपण तसं समजलं तर त्यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दलच मी बोललो.
बरोबर. हो हां,
आणि वास्तविक पाहता जेव्हा संजय गायकवाडांनी त्यांना आई बहिणीवरून बोलले होते आणि
बरोबर. आणि विधानसभेतलं काहीतरी तुम्ही सांगितलं होते.
आई बहिणीवरून बोलले होते, त्याच्यासाठी म्हणून हे बुलढाण्याला पर्यंत गेले होते, कार्यकर्तेही यांच्यासोबत होते.
बरोबर. हो हो,
त्यावेळेला कुटे साहेबांच्या गाडीवर हल्ला देखील करण्यात आला.
बरोबर.
त्यासोबतच जे कार्यकर्ते जे गेले होते त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल झाले होते.
दाखल आहेत. हो हो,
परंतु मला हे नाही कळत की बुवा एवढं सर्व झाल्यानंतरही ते शांत का?
बरोबर बरोबर.
हां
खरं हा तर एक संशोधनाचा विषय आहे, कारण तुम्ही ज्यांच्यासाठी एवढं हे करता आणि तुम्हाला जेवढी त्यांच्याबद्दल तळप वाटते, तर ज्याच्यासाठी तुम्ही करता त्यांना काही वाटत नाही.
हां हां. कदाचित मी आपला साधा कार्यकर्ता आहे, माझ्याकडे पक्षाच्या पदाच्या व्यतिरिक्त इतर काही नाही.
बरं. नाही, अजून एक कोणतं पद आहे आपल्याकडे?
त्यांच्याकडे मी आपल्या विश्वकर्मा कौशल्य विकास योजनेचा नामित सदस्य आहे.
बरं
हां, याची नियुक्ती केंद्राकडून झालेली आहे माझी.
बरं.
हां,
मग एवढ्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने आपल्यावर विश्वास ठेवून ही जबाबदारी आपल्याला दिलेली आहे.
बरोबर.
तर असं असताना तुमच्यासारख्या नेत्यांचं, प्रमुख कार्यकर्त्याचं पक्षस्तरावर ऐकल्या जात नाही आणि तुम्ही ज्यांच्याप्रती असं बोलता ते सुद्धा तुमच्याबद्दल असं बोलतात, त्यामुळे निश्चितच तुमच्या आगामी काळात काही कारवाई होईल अशी तुम्हाला भीती वाटत नाही?
तसं जर पाहिलं तर मी कोर कमिटीमध्येही होतो जिल्ह्याच्या.
बरं बरं.
कोर कमिटीने 3-4 वेळा ठराव घेतला की बुवा या वेळेला यांना तिकीट म्हणजे भारतीय जनता पक्षाला मतदारसंघ सोडावा.
हं, हं. हं, हं.
त्या अनुषंगाने सर्व कार्यकर्त्यांनी, आमदारा खासदारांसहित सर्वांनी अशी मागणी केली.
हं. हो हो.
परंतु आता त्यांचीच मागणी मान्य झाली नाही तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा विचार झाला नाही असं मी मानतो.
मध्यंतरी वरोड बकाला जी एक मोठी सभा झाली, या सभेला प्रामुख्यानं ठीक आहे ऊन होतं, लग्नसराई होती, तरीही केंद्रीय नेत्याची सभा वरोड बकालला झाल्यानंतर पाहिजे तेवढी उपस्थिती संजय कुटे देऊ शकले नाही.
बरोबर आहे.
यामध्ये कदाचित तुम्ही जे काही स्टेटमेंट केलं होतं त्याच्यामुळे पदाधिकारी भाजपचे कमी आले असं म्हणता येईल का?
कदाचित कुटे साहेबांना पक्षकार्य म्हणून, पक्षांनी दिलेला आदेश म्हणून काम करावं लागते अशी भावना कार्यकर्त्यांची होऊ शकते, त्याच्यामुळेही ते उपस्थिती कमी असेल तिथे.
आम्ही काही ठिकाणी असंही ऐकलं आहे की भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी आहेत तुमच्यासारखे वगैरे आणि जे सध्याचे आमदार आहेत त्या आमदारांना असे काही ठिकाणी उत्तरं मिळाले आहेत की आमदार साहेब तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करतो. आपल्या मतदारसंघात असं काही झालं काय की कुठेंनी बा प्रतापरावसोबत धावधाव धावायचं पण मग मतदारांनी वाटलं तसं आपल्या मतदान करायचं, असं काही झालं का आपल्या मतदारसंघात?
नाही, कसं आहे, शेवटी मतदारांना मतदान करण्याचा अधिकार आहे, त्याला आपण काही जबरदस्ती करू शकत नाही.
नाही, भाजपा कार्यकर्त्यांमध्ये काही असं झालं का?
हां, नाही, भाजपा कार्यकर्त्यामध्ये काही प्रमाणात झालं असेल.
बरोबर आहे.
हां हां हां,
घाटावर असं झालेलं अशी माहिती आहे, मी खामगावात सुद्धा असं झाल्याचं माहिती आहे. आणि अलीकडे नोटाचा प्रयोग खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आमच्या माहितीप्रमाणे जवळपास 30 ते 35 हजार वोट हे नोटामध्ये जाईल आणि नोटामध्ये जाणारं मत हे भाजपाच्या कार्यकर्त्याचं असेल काय की एकही उमेदवार आम्हाला लायक वाटत नाही किंवा प्रतापराव जाधवांना आम्ही मतदान केल्यापेक्षा नोटाला केलेलं बरं?
बरोबर. नाही, आपले विजयराजजी शिंदे जर असते तर त्यांना एक जागा असती मतदान करण्याकरता, परंतु आता कोणतीच जागा नव्हती, त्याच्यामुळे हो म्हणून नाही म्हणून भाजपा कार्यकर्त्यांनी प्रतापरावांनाच मतदान केलेलं असावं असं मला वाटते.
अच्छा, हो. हां, नाही, पण नोटासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
मग शक्यता आहे नोटालाही दिलं असेल, मग ज्यांना अजिबातच द्यायचं नाही त्यांनी नोटाला दिलं असेल.
हां, म्हणजे ज्यांना प्रतापरावांना द्यायचं त्यांनी इतरांना कोणाला न देता म्हणजे मतदान करायचं पण आपल्याला प्रतापराव आवडत नाही किंवा आपल्या प्रतापराव मनासारखे नाहीत त्यामुळे इतरांना कोणाला जाऊन आपलं मत दिल्यापेक्षा नोटामध्ये केलेलं बरं.
हां हां, बरोबर.
म्हणजे मतदान केलं हे सिद्ध होते की मी मतदान करून आलो आहे.
ते शक्यता आहे, ते ते शक्यता आहे.
मध्यंतरी घाटावर अशी परिस्थिती आहे की काही लोकांनी मतदान केलं कार्यकर्त्यांनी आपल्यासारख्या आणि आले आणि आपल्या दिवसभर घरात राहिले आणि त्यांना काही फोन आले का हो मतदान केलं काय, का हो केलं काय, त्यांनी सांगितलं हो मी मतदान केलं.
हां हां
म्हणजे आपण मतदान केलं त्यांनी दाखवलं, पण त्यांनी नंतर मतदान करून नाही घेतलं.
हां हां हां.
याचं काय कारण असू शकते?
नाही, आता कसं आहे की भयंकर उष्णता, लग्न सराई, दाट तिथी, याच्यामुळेही काही काही लोक म्हणजे त्याच्यामध्ये गुंतलेले राहिले.
बरोबर. हो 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 गुंतलेले, बरोबर आहे.
आणि तसंही हे फार मोठं इलेक्शन असल्यामुळे ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतमध्ये लोक फार हिरिरीनं भाग घेतात तेवढं यांनी घेतलेलं नसेल.
नाही होत, नाही होत नाही, बरोबर.
आणि कसं आहे की जे हे लोकसभेचं इलेक्शन असल्यामुळे व्यापक असल्यामुळे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला अटेन्शन देता येत नसल्यामुळे कदाचित थोडंसं दुर्लक्ष असावं.
बरोबर. नाही, तरी पण एकंदरीत विचार करता विदर्भामध्ये आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं मतदान हे 65% झालेलं आहे.
हां,
त्यामुळे मताची टक्केवारी माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी आहे.
बरे
तर अशा बऱ्यापैकी असल्या टक्केवारीमध्ये 3 उमेदवार होते खऱ्या अर्थानं. रविकांत तुपकर हे सुद्धा स्पर्धेमध्ये आहेत, खेडेकर तर आहेतच आणि प्रतापराव जाधव आहेत.
आहे.
तर या सर्व याच्यामध्ये आता आपल्याला नेमकं काय सांगता येईल की या मतदारसंघाची परिस्थिती कशी राहील किंवा प्रतापराव जाधवांचा क्रम यावेळेस कसा राहील?
मला तरी असं वाटते की म्हणजे अँटी इन्कम्बन्सीचा थोडासा फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे.
येस येस शक्यता असं बऱ्याच ठिकाणी बोलल्या जाते.
त्याचसोबत 2 वर्षाच्या आधी दुष्काळ पडला होता इकडे, त्यावेळेला प्रतापरावांनी संसदेत इकडे सर्व काही ऑल वेल आहे अशा तऱ्हेची भूमिका मांडली होती, ती शेतकऱ्यांच्या डोक्यात आहे.
हां हां हो, बरोबर आहे.
आणि तसंही प्रतापरावांचं जसं कार्य असायला पाहिजे तसं नसल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर नाराजी होतीच.
संपर्क असायला पाहिजे. निश्चितच बुलढाणा जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये दोन गट निर्माण झाले. उद्धव सेना आणि शिंदे सेना हे दोन गट झाल्यामुळे खऱ्या अर्थानं शिवसेनेचे दोन शकलं झाल्यामुळे ते सुद्धा मतदान कमी झालं. बरं, हे सर्व असताना ढोकणे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अर्थात अजितदादांचा गट हा किती टक्के प्रतापराव जाधवांसाठी मताधिक्य वाढवू शकते?
माझ्या माहितीप्रमाणे अजितदादांचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे एकमेव आमदार या ठिकाणी होते आणि ते जनाधार असलेले नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या मतदारसंघामध्ये फरक पडलेला असू शकतो.
बरोबर. हां.
परंतु जेव्हा व्यापक प्रमाणावर हे बघितलं जाते त्यावेळेला मराठा समाजाची परिस्थिती माननीय पवार साहेब म्हणतील तिकडेच जातात, मोठे पवार साहेब.
हां, बरोबर. हो हो हो.
आणि म्हणून मला असं वाटते 70 ते 75% लोक हे मराठा समाजाचे माननीय खेडेकराकडे गेलेले असावेत.
जरांगे फॅक्टरचा काही परिणाम आपल्या जिल्ह्यामध्ये वाटेल का तुम्हाला मराठा अनुषंगानं?
माननीय पवार साहेब आणि जरांगे फॅक्टर जवळपास एकच असल्यासारखं आहे ते.
बरं.
हां, आणि तसं जर पाहिलं तर आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचा आंदोलनाचा जरी आंदोलन झालेलं असलं तरी इथे ऑलरेडी OBCचे सर्टिफिकेट त्यांना मिळालेले आहेत, त्यांना व्हॅलिडिटी मिळालेली आहे, त्याच्यामुळे एवढा काही असा फार जास्त ॲग्रेसिव्ह फरक नाही आहे.
हो हो हो. आपल्या बुलढाणा जिल्ह्यात नसेल. एकंदरीत भारतीय जनता पक्षामध्ये पक्षाच्या पदाधिकाऱ्यामध्ये प्रतापराव जाधव यांच्याप्रती असलेला असंतोष या नेत्यांशी बोलल्यानंतर दिसून आला आणि निश्चितच याची अँटी इन्कम्बन्सी आणि प्रतापराव जाधवांचा असलेला व्यापक जो जनसंपर्क पाहिजे तो नसल्यामुळे, तसेच विकास कामे करतानासुद्धा अनेक मतदारसंघामध्ये ते त्यांनी विकास कामाची पूर्तता केलेली नाही. तब्बल 15 वर्ष जिल्ह्याचे खासदार राहिल्यानंतरही त्यांनी पाहिजे तेवढा वेळ आपल्या मतदारांसाठी दिलेला नसल्यामुळे निश्चितच याचे काही वाईट परिणाम प्रतापराव जाधवांच्या निवडणुकीवर दिसू शकतात असं रवींद्रजी ढोकणे यांचं मत आहे आणि या मताशी आम्हीसुद्धा सहमत आहोत. त्यामुळे आज आपल्याशी चर्चा झाली, सविस्तर बोलल्या गेलं, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
नमस्कार.
नमस्कार.